बारीक बारीक झिंग्या तर लय लय आहेत बघा. बनवायला रेसिपी माशाची. तर चला परत एकदा चाललोय माशाला, पण आज मोठे मासे नाही पकडणार, आजच्याला झोळून पकडायसाठी चाललोय. आणि बघू शकतो तिकडे पाटी पण घेतली संग, दोन भांडी सुद्धा घेतल्यात. मग बारकांल्या माशांची रेसिपी बनवायचा प्लॅन आहे. बघू आता कसं काय होतंय. एकदम बारीक बारीक मासे आजच्याला पकडणार आहे. बघू तिकडे गेल्याच्या नंतर नक्कीच दाखवतो तुम्हाला. रस्ता बाकी आहे आणि नदीच्या पुलावरती आलोय. नदीवरती बघू शकता इकडं इंदुरीचा पूल आहे ह्यो. आणि पाणी सुद्धा मग भरपूर नदीला वाढलंय, त्याच्यामुळं आजच्याला काय जाळे नव्हती लावली आणि घरीच होतो. त्याच्यामुळं आजचा प्लॅन झाला की बारकांले मासे पकडायला जाऊ आपण. आणि आता चाललोयच तिकडं, बघू. आता पहिला उन्हाळा सुरू झालाय आणि अशा उन्हाळ्यामध्ये पाणी आटतंय, कमी होतंय पाणी उन्हाळ्यामध्ये, तर त्याच्यामुळे नदी सोडून आपल्याला लांब जायला लागतंय ते मासे पकडण्यासाठी. बघू तिकडे गेल्याच्या नंतर कसं काय ते दाखवतोच तुम्हाला. आणि एकदम बारखानलेच मासे पकडायसाठी आलोय आणि बारखानले मासे तर वाटतात त्याच्यामध्ये. आणि बघा पावसाळ्यामध्ये इकडून पूर्ण हे पाण्याने फुल भरलेलं असतंय. तर आता बघू शकताय पूर्ण पाणी आटून गेलंय आणि इतकंच पाणी राहिलंय, सगळं जमा झालंय पाणी. आणि ह्याच्यामध्ये मासे आपल्याला भेटू शकतात. बऱ्याच दिवसानंतर जवळजवळ आता मागच्या उन्हाळ्यामध्ये आपण पकडायचो झोळून आणि त्याच्यानंतर आता आलोय आपण झोळायसाठी. आणि बघा पिंकी तिकडं हाताने चेक करते, आपण बघू.
यार कोडे
तर बघू शकता आताच तुम्हाला दाखवल्यात बारीक बारीक साईजच्या झिंग्या. बघा बघा एकदम कडेलाच कडेलाच बघा इतके मासे आहेत त्याच्यामध्ये.
पक्या पारा त्या.
मोठे तर अजिबातच नाही, पण बारीक बारीक झिंग्या आहेत म्हणजे त्या दगडींना बसल्यात.
अरे कोडा
आणि बघा ते दगड टाकल्याच्या नंतर एकदम दुसरे सुद्धा मासे आहेत ते बारीक बारीक, ते सुद्धा मग दगड टाकल्याच्या नंतर असे पळत्यात साईडला आणि मग कळतंय की मासे आहेत त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. आणि बघू आता कंचे मासे सापडतात ते सुद्धा बघू. आपल्याला तर झिंग्या भेटतात हातानेच त्या साईडला, पण एकदम बारीक बारीक झिंग्या आहेत. आणि बघा त्या साईडला झोळाची कशी सुरुवात चालली, असं एकदम वडीत नाही ते मच्छरदानी. आणि बघू आता मासे किती येतात ते. तर बघू शकता इथनं शेजारून तिकडं पार गेलं ते झोळतच असं. आता बघू आपण त्या साईडने जाऊ पाटक्याने. आणि ते असं साईडने मग जे कोपरे राहतात ते असं थोडं हुसकतात सुद्धा, मग ते मासे एकदम झोळण्यामध्ये यावा म्हणून. बघू आता काढून तर घेतलंय.
तर बघा भरपूर मासे आल्यात आणि बघा एकदम सफेद मासे,
सोंड्या नाही आणल्या.
झिंग्या तर नाही आल्या जास्त, पण हे मासे आल्यात सफेद मासे.
चालेल.
आणि तेच आपण बघू आपल्याला किती भेटतात ते. आणि आता एक तर झोळण झालंय आणि बघू आपल्याला किती झोळणामध्ये आपल्याला भेटतात मासे. मग कालवण तरी आपलं झालं. आता छायाने सांडवले असते आणि पाटेमध्ये ते काय राहणार नाही.
झालंच पाहिजे.
पाटेमध्ये लय बारीक बारीक मासे आहेत बघा. बघा आत्ताच पकडलेले मासे किती मस्त दिसतात बघा, जबरदस्त. बघा इतके तर सापडल्यात आपल्याला. बघा तिकडं आता गेलं तर झोळण काढलं त्या साईडला आणि आपण आता बघू किती आल्यात त्या परत एकदा. पहिल्याच झोळणाला तर आल्यात, भेटल्यात थोडेफार. आणि आता आपण बघू दुसऱ्या झोळणाला किती भेटतात त्या. आणि मिक्स मासे भेटल्यात, मग दोनच प्रकारचे मासे भेटतात, झिंग्या आणि दुसरे सफेद मासे, गावरान मासे आपल्या नदीचे. आणि बघा एकदम बारीक बारीक झिंग्या तर लय लय आहेत बघा. जे सगळ्या दिसतात त्या सगळ्या झिंग्याच आहेत एकदम बारीक बारीक साईजच्या. आणि त्याच्यामध्ये जो काही थोडाफार जो कचरा असतोय तो कचरा काढून घेतात लगेचच, कारण तर बाहेर काढल्याच्या नंतर तो काही निवडता यायचा नाही मग कचरा. आणि मासेसुद्धा एकदम बारीक बारीक आहेत त्याच्यामुळे. बघा आता झालं साफ करून, त्याच्यामधला कचरा तर घेतलाय काढून.
थोडं थोडं काढ लागल ना ते.
आणि मगाचच्यापेक्षा ह्याच्यामध्ये जास्त आलेत बघा मासे.
या फुलारा पण
आणि तरी सुद्धा त्या साईडला बघा अजून सुद्धा झिंगे किती आहेत
एवढं तोवर टाकले. थांबा येते हजार किती.
बघा. इतके ह्या दुसऱ्या आला आणि अजून सुद्धा ह्या पाटीमध्ये थोडे आहेत मासे.
नाही, त्यात काहीच नाही.
आणि बघा तुम्हाला झिंगे दाखवतो, एकदम बारीक बारीक साईजचे झिंगे आहेत. आणि बघा
काय जात आहे.
आणि सगळे मासे बघा जिवंत आहेत आणि जबरदस्त दिसतच असेल तुम्हाला. तर आता ह्याचीच आपल्याला रेसिपी बनवायची. आणि दुसरे सुद्धा बघा हे मासे सुद्धा किती भारी दिसतात मग बाहेर खणले. आणि हे काय मोठे होत नाही, हे इतकेच असतात मासे, ह्याच्यावरती काय होत नाही ते. कसं झोळण येते असं मग फिरायला लागतं ते घेऊन आतमधनं पाण्यातनं असं आरपार जायचं तिकडं आणि तिकडून सुद्धा इकडे यायचं. मग इतकं ते झोळायला लागतंय. मग एकाच ठिकाणावरती हे मासे भेटत नाही असे, कारण तर हे मासे जे आहेत ना ते मग वरत ना असं फिरतात, तर मासे ते झोळणामध्ये घ्यायचे असे पटकेने आपल्याला चालत चालत असं करायला लागतंय ह्या माशांसाठी खास करून तर. आणि मुरे मासे जे आहेत ना, मुरे मासे असो किंवा मळे मासे, तर हे माशांना मग थोडं अवघड होतंय आणि असं झोळण लावून मग ते हाताने सारायला लागतंय, चोळायला लागतंय, त्याच्यानंतर मग ते मासे त्याच्यामध्ये येत. बघा तर पातेलं इथं सुद्धा आणलं आता, त्याच्यामध्ये मासे आता हे जे करतात हे असं सारतात, त्याला मग चालवणं म्हणतात, कारण तर मासे चालवणं असं मग त्या साईडने असा हात करायचा, जो काही कचरा असन माती त्याच्यातले जे काही खडे, जो काही वरचा गवताचा कचरा तो असं सारायचा ह्या साईडला. मग जर सारल्याच्या नंतर तिकडे एक हात मग पाण्यामध्ये आतमध्ये थोडं ठेवायचा, खड्डा करायचा त्या साईडला झोळणाचा, आणि त्याच्यामध्ये हे मासे तिकडं जातात त्या साईडला. तर असे साफ होतात ते मासे, कारण तर इतके बारीक आहे ना ते निवडून तर काही अजिबातच निघायचे नाही. ते मासे कमी आल्यात मग नाहीच्या बरोबर, पण हे मासे आल्यात.
झिंग्या
आणि ह्याचं सुद्धा नाव वेगळंच आहे, आम्ही तर याला फुलर म्हणतोय या माशांना. मग आमचं मग नाव तुम्हाला जर या माशांचं नाव काय असेल तर नक्कीच सांगा.
पाण्यावरून
या माशांचं शेम ते दांडून मासा असते त्याच्यासारखाच असते शेम मासा हो, पण तो मासा नाही हो, मग याच्यामध्ये थोडा फरक आहे.
हे बारीक एवढाच.
आणि हे मासा काय मोठा अजिबातच होत नाही, इतकाच असतो ह्यो मासा.
आता हे इकडे जाऊ का?
तर भरपूर झाल्यात मासे, कालवणाचे तर झाल्यातच.
झाले कालवणा पुरते झाले.
तर बघा इतक्या झिंग्या आल्यात बघा, जबरदस्त, आणि दिसतात किती भारी सुद्धा बघा.
पैसे खडका पसरवतात ना अशा कडे.
आणि इथं सगळ्यात म्हणजे जास्त मासे आल्यात, सगळ्यात जास्त, आणि झिंगे आहेत बघा. त्याच्यामध्ये सुद्धा एक खेकड आले आणि दुसरे सुद्धा मासे, सफेद मासे थोडे कमी आहेत पण झिंगे जास्त आहेत त्याच्यामध्ये.
जाव्या डोळ्यात.
खट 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 बार बार कुठं कुठं करत टाकू.
तिकडं टोकलेले तुझ्या
तर आताच्या वेळेस भरपूर मासे आल्यात. तर प्लॅन झाला की आपण मासे भेटतात तर घरी सुद्धा घेऊ आपण, आपल्याला घरी कालवणासाठी.
तयार कसं कसं टाकस बारीक
ते बारीक दे सोडून.
पाण्यात सोड. थांब म्हणल्यावर थांब. चालून दिसते.
तर मासे तर भरपूर भेटायला लागल्यात आणि आपल्या कालवणाचे सुद्धा पकडून झाल्यात. आणि परत एक जोळण लावलं त्याला बघा इतके मासे सापडले शेवटच्या जोळणाला, इथं कडेलाच दगडींना खास करून. तर मासे भेटतात तर आपण बघू मासे निम्मे घरी सुद्धा घेऊ, मग संध्याकाळी सुद्धा होते ना.
निघना छाया कसं बाय.
तर बघा भरपूर मासे सापडल्यात आणि तुम्हाला आवाज सुद्धा नसेल येत, कारण तर तिकडं मग काम सुद्धा चालू आहे, दगडी फोडतात तिकडं, खाण आहे तिकडं, त्याच्यामुळे जेसीबी चालू आहे, आवाज नसेल येत तुम्हाला सुद्धा जास्त.
तर अजून सुद्धा एक झोळण लावतात मग आपल्याला आता मग आल्यासारखं संध्याकाळच्याला सुद्धा होतील असं बोलतात सगळे. तर बघू आता किती भेटतात. आपण निघणारच आहे आता. मागाशी प्लॅन झाला तर रेसिपी बनवायची पण नाही, आपण नदीवर जाऊ डायरेक्ट, कारण तर नदी सुद्धा जवळ आहे आणि तिकडं मस्त माझे नदीवरती जबरदस्त होणार आहे तिकडं रेसिपी. तर तिकडंच जाऊ आपण. पाणी सुद्धा भरपूर असणार आहे नदीचं, आपल्याला काय स्वयंपाकाला ते आपल्याला वापरता येईल तिथं. तर तिकडंच जाऊ आपण नदीवरतीच. तर मासे मासे झाल्यात बघा इकडं कडेला सुद्धा बघू शकताय, कडेला सुद्धा मासे बघा किती दिसत असन. या साईडला सुद्धा पळतात मासे, बाहेर निघतात डायरेक्ट, इतके मासे आहेत याच्यामध्ये.
हे दगडीने खाली ना कोणा
पक्का होता त्या टेसा.
इकडे दखला त्या इकडे पळे आणा पळे आणा तिकडून इकडं ते
तर आता बोलतात अजून सुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर मासे आले झिंग्या. तर बघू आता किती आलं त्या.
तिथून उंडावरून उराव्यात ना सगळा इकडे कडला आणा तर त्या हार पडे आता का ए कट धर मी ती शिवल्याला आता तर नेमके धर
आणि बघा आता सुद्धा सगळ्यात जास्त झिंग्या आल्यात बघा, वेगवेगळे ती आहे अशा सुद्धा भरपूर आहेत आणि झिंग्या सुद्धा.
वर धर ना तिकडून
आणि मेहनत तर भरपूर लागते साफ करायला, पण ज्याला माहिती आहे ते तर एकदम लगेचच साफ करून घ्या. तर आपलं मग कामच आहे मासे पकडायचं जोडायचं, तर चांगलंच माहिती आहे त्यांना कसं काय करायचं ते.
हे निघा बाहेर तुम्ही तिकडं उंडाला ना सारखा उंडावतात ना
ए निघा आता कापडा घाला जा अक्षा. हे कापडा घाल नाही ते तर गणपती कसं नुसतं ठेवा तिथं लागेल तुला.
निम्या काढला लागेल. थांब आता एवढं काढल्या कशी टोपले आण रे.
यावर
नाही
ती काही गाव नाही त्याला चप्पल घाली तुझे दोन्ही चाला वड्या आहेत त्या जास्त.
बोला बरे पिंके पाणी लागले तर
आता लय आले
बघा मासे बघा किती झाल्यात. आणि मगाशी आपण 2-3 झोळणाचे पकडलेले इतकेच. आणि हे सुद्धा बघा किती आता सगळे मग वाटायच्यात पाटेमध्ये फ्रेश राहतात. आपल्याला इथून पण निघून जायचं आहे दुसऱ्या साईडला बनवायला रेसिपी माशाची.
जिवंतच आहात आपण.
तर ते सुद्धा जिवंतच आहे बघा अजून सुद्धा, लवकर मरत नाही ते मासे.
याने मग मासे जास्त आहेत.
काढे बघा इतके मासे आपल्याला भरपूर झालेत. आणि याच्यामधले आपल्याला निम्मे पण नाही लागायचे कालवणाला, तर बाकीचे आपण घरी घेऊ.
तर आता मासे तर पकडून झाल्यात आणि आता नदीवर जाऊ, तिकडंच आपण रेसिपी बनवू माशाची. कारण तर त्याला पाणी सुद्धा वापरायला होईल नदीचं आणि हेच तर पाणी मग गंडूळ झालंय पूर्ण, हे आपल्याला काय कालवणासाठी वापरता यायचं नाही. तर त्याच्यामुळं आपण नदीवर जाऊ आणि तिकडं मस्त जागा आहे नदीला, तर तिकडं जबरदस्त मजा येणार आहे. एखाद्या वेळेस आपल्याला भात पण करायला लागणार आहे, बघू आपण भात आणि माशाचं कालवण तिकडंच बनवू नदीवरतीच. तर नदीला येऊन सुद्धा पोचलंय आणि गाडी तर ह्या साईडला मग येत नाही, त्याच्यामुळं थोडी मागच लावली. आणि बघा सगळे ऊस आहे त्या साईडला आणि ह्या साईडला नदी, तर जबरदस्त जागा आहे या साईडला मग कालवण आपल्याला बनवायचं आहे. आणि अजून सुद्धा आपण शेवटला जाऊ, मग तिकडं मस्त जागा आहे, तेवढ्या जागेमध्ये सावली सुद्धा भरपूर आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील, कसं काय झिंग्यांचं कालवण बनवतोय आम्ही ते तुम्हाला सुद्धा दाखवलं. स्वयंपाकाला सुद्धा मग पाणी आणता येईल इथून एवढ्या जागेतून जवळूनच. आणि आपल्याकडं प्यायला तर पाणी आहे, फक्त स्वयंपाकालाच आपल्याला लागणार आहे नदीचं.
दे नाही
बघू शकताय पिंकीची आता चालली तयारी. पहिले आता भात करून घेते, तांदूळ सुद्धा आणल्यात आणि सगळं मग सामान आहे कालवणाचं. तर पहिले भात घालून घेते, त्याच्यानंतर जे काही मासे आपण आणल्यात पकडून बारीक ते आता थोडे साफ करून, आणि आपण येता येता पाव सुद्धा आणल्यात. बघू आपल्याला जमते का पाव संग ते मासे खायला. बारीक बारीक मासे आहेत त्याच्यामुळं पाव सुद्धा आणल्यात येता वेळेस.
ते दगडाने ठेव. ते जाळ तिकडं जा सगळं.
निघत नाही ते मासा तिथं.
तर बघू शकताय तिकडं भात शिजतोय आता आणि जे काय आपण मासे पकडल्यात ते सुद्धा आणल्यात आता. बघा त्याच्यातले आपल्याला जितके आपल्याला पाहिजे तितके कालवणाला काढायच्यात.
हा मछली येत आहे ती.
पिंके सांगा आता किती असतील सगळे मासे? तर बघा पिंकी म्हणते 3 किलोपर्यंत असतील ते बारीक बारीक मासे झिंग्या. बघा अजून सुद्धा कशा उडत्यात मासे का बघा जिवंत झिंग्या.
अजून जिवंत.
फुलारा फुलारल्या का
तर बघा पिंकीने काढल्यात मासे त्याच्यातून आता कालवणासाठी. बघा एकदम नदीच्या किनाऱ्यावरच.
ते तिकडं आपलं तिकडं.
बघू आता आपल्याला किती लागणार आहेत. जवळजवळ आपण माणसं बघा इतकी माणसं आहेत आपल्याकडं खायला मासे. तर चला मासे जास्त काही साफ करायला लागायचे नाही, त्याच्यातला सगळं मग कचरा तिकडनंच आणलाय काढून आणि थोडाफार जो असेल ते फक्त धुवून घ्यायचं आहे मग निघेल.
तिकडून काड्या आणा आली थोडं.
तर मासे साफ करून घेतात लगेचच.
आणि ते तितके मासे ठेवल्यात आपल्याला मग संध्याकाळी होतील घरी बनवायला. आणि बघू भरपूर मासे दुसऱ्यांना सुद्धा माहीत देता येतील जे कोणाला पाहिजे त्याला, कारण तर आजच्याला मासे भरपूर आहे आणि मार्केटला सुद्धा जायला जमलं असतं इतके मासे आहेत, पण आजच्याला नाही गेलो कारण तर आपल्याला कालवण पण बनवायचं होतं आणि उशीर झाला असता, त्याच्यामुळं काय मार्केटला जायला जमलं नाही. आणि मासे तर भरपूर भेटायचे, आपण इतकेच पकडून आणल्यात. आणि आपण जास्त करून ते हे सफेद मासे घेतल्यात आणि त्याच्या खाली सुद्धा मग झिंगे पण घेतल्यात, मिक्स मासे असणार. भात तर झालंय आणि आता पटापट कालवणाची तयारी करते पिंकी. ते पिंकी सुरी विसरून आले आणि बघा आता कशाने कापून घेते कांदा आणि हे टोमॅटो यानेच कापले शिंपलेने. बघा नदीला तर त्याची काही कमी नाही, अशा वाळूमध्ये त्या भेटतातच आपल्याला आणि त्याला सुद्धा मग धार चांगलीच असते. तर आता स्वयंपाकाची सगळी तयारी झाली, आता फक्त कालवणच बनवायचं आहे. माशाची झिंग्यांची रेसिपी होणार आहे आता. बघा इतके बारीक बारीक आहेत, एकदम जिवंतच मासे आत्ताच पकडून आणल्यात आपण डायरेक्ट नदीवरती. आता पिंकी पहिले त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकून घेत. बघा कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलाय तेलामध्ये आणि त्याच्यानंतर कांदा.
कांदा.
तर बघा कांदा कढीपत्ता सगळं टाकून घेते आता. सांग चल पटापट काय काय ते.
कांदा आणि मीठ
जवळ जवळ पहिला चिकन मसाला घेतलाय पिंकीने आणि त्याच्यानंतर हळद पण आहे आणि मिरची पावडर जास्त.
आणि हळद, मिरची पावडर या,
अजून अजून कंचे कंचे दाखव बरं.
कांदा मसाला,
कांदा मसाला आणि मॅगी मसाला.
मॅगी मसाला.
बघा इतके आणल्यात, 3-4 क्वालिटीचे आणल्यात मसाले. बघू आता बारीक बारीक माशांचं रेसिपी होणार आहे तितक्या मसाल्यामध्ये. आणि बघा इतके मासे आहेत, जवळजवळ 1 किलोपर्यंत नक्कीच असते नाही मासे, कारण तर वजन वाढतंय तितकं माशांचं. बारीक बारीक मासे आहेत आणि भरपूर मासे आहेत आणि त्याला वजन सुद्धा आहे माशाला. तर आता मासे घ्यायचे टाकून इतक्यातच.
टाकू का?
टाक. बघा बारीक बारीक माशाची आजच्याला जबरदस्त रेसिपी होणार आहे नदीच्या किनाऱ्यावरतीच.
पहिल्यांदाच मला बाय.
केलं लागत ना थोडासा.
तर आता जास्त तर काय वेळ लागायचा नाही माशाचं कालवण बनायला. आणि नदीचेच मासे वरती जे चढून जातात पावसाळ्यामध्ये ते आणल्यात पकडून नदीच्याच किनाऱ्यावरती आता बनवायच्यात. 10-15 मिनिटात तर कालवण होईल. बारीक बारीक मासे त्याला काही जास्त वेळ लागत नाही.
ते काय फुटलेले आहेत.
आपलं कालवण सुद्धा झालंय आणि पिंकीने कडे डायरेक्ट तिकडे घेतले, तिथं जेवू आपण तिथे, कारण तर मस्त जागा आहे बघा. तर कालवण सुद्धा उतरून आणलंय आणि बघा जबरदस्त कलर सुद्धा बघा.
हे भुजाय ना.
कोण
हो यो जेवण म्हणते.
ते ते दिसलोय सर राऊंड करी थोडं जागा आहे सर.
मला पावात भरी खावला, पावात भरी पावात भरी खावला पावात.
आम्ही तिकडे जायचंच ना आपण फुगनाथ वेगनाथ जाऊ वरनं जेवायचं का काय म्हणलं जेव्हा जेव्हा म्हणलं आम्ही जेवण आलो.
अरे मला पावात भरी खावला.
नाही नाही या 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 या. शेवट नाही तर तटं उठवलं एक जण आणेल हाताला तरी तो उठव
तुम्ही खाना आधी.
टाकले अन्न
कांदे तर याता वेळेस पाव सुद्धा आणलेला संघ आणि बघा बारीक बारीक मासे, तर पाव संघ खाणार आहे.
वारा का ओढी गेल्या त्या.
भात सुद्धा केलाय आपण, पण म्हणलं पाव सुद्धा संघ घ्यावं, तर मस्त पाव संघ सुद्धा मजा येणार आहे. आणि पहिल्यांदाच ट्राय करणार आहे माशासोबत पाव, बघ कसं वाटतंय खायला. अनुष्का कसं लागतंय तुला?
छान.
छान, मस्त मजा सुद्धा येते तुला.
छाया धर तुला मांडी घाल.
तुला आवडलं का? आणि शाळा तुला? आणि खरंच जबरदस्त लागतंय सुद्धा, मस्त लागतंय,
मस्त लागलं,
अरे बिस्को पिसो
चांगले लागतं.
वाडा दे दोन दोन पाव खेळत काय. हा खपनात पाव पाव खपनात
रोहिदास खाऊन घे.
चांगलं लागेल ना पण खरोखर.
तुम्ही
पावामध्ये मासे
तर बघू शकताय पिंकीने जसा काही वडापाव <laughs> बनवलाय आणि त्याच्यामध्ये वड्याच्या जागेवर मासे घातल्यात. आणि आता कारण तर मग भांड पण नाही आहे, जास्त नव्हती आणली भांडी.
मेर मम्मा पण तशीच
पिंके, कसं लागतंय सांग. तर पाव तर संपलेत, आता भात घेतो त्याच्या संग माशाच्या.
चांगलं लागतंय. एवढा बस.
बस बस.
चहाला थोडीशी जाई. ए टाकले दे जेवण. थोडा कानवर
थोडं.
पावाची मस्त लागत त्या मासाला घे.
तर चला, जेवण तर झालंय आमचं, बाकीच्यांचं, आणि आई आणि पिंकी अजून सुद्धा जेवतात, कारण तर मग ताट कमी होते आपल्याकडे, त्याच्यामुळं थोडा उशीर लागला आमच्या झाल्याच्या नंतर. आता जेवत्यात. झालंय आमचं, उरकलंय आता सगळं, आता निघणार आहे घरी. तर जबरदस्त मजा आली, कारण तर तिकडं मासे सुद्धा आपल्याला भरपूर भेटले, ते एकदम भारी दिसायचे मासे सुद्धा, फ्रेश बारीक बारीक मासे पण मजा आली जबरदस्त पकडायला. मग झोळून सुद्धा, नुसतं झोळूनच या साईडने त्या साईडने असं फक्त झोळूनच. तर आता निघालेलो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.